सोलापुरातील दोन्ही शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या वतीनं शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ ते अकरा या वेळेत होम मैदानावर वंदेमातरम गौरव महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. या महोत्सवात शहरातील अनेक शाळांमधील जवळपास पाच हजार विद्यार्थी सहभागी होणार आहेत, अशी माहिती संस्थेच्या व्यवस्थापन समितीचे सदस्य दशरथ वडतिले यांनी पत्रकार परिषदेत दिली. ऋषी बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांनी लिहिलेल्या ऐतिहासिक वंदेमातरम या राष्ट्रीय गीतास यंदा दीडशे वर्ष पूर्ण झाले आहेत. त्यानिमित्त महाराष्ट्र शासनाच्या वतीनं विशेषतः कौशल्य विकास उद्योजकता मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या मार्गदर्शनाखाली हा महोत्सव सर्वत्र साजरा केला जात आहे. सोलापूरसह राज्यातील छत्तीस जिल्ह्यातील आणि तीनशे अठ्ठावन्न तालुक्यातील अशासकीय आणि खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत एकाच दिवशी दिनांक सात नोव्हेंबरला सकाळी दहा वाजून पंचवीस मिनिटांनी वंदे मातरमचं सामुदायिक गायन करण्याचा विक्रम करण्यात येणार असल्याचं आणि त्याची गिनीज बुकमध्ये नोंद करण्याचा निर्धार असल्याचं वडतेले यांनी सांगितलं. या महोत्सवातील कार्यक्रमात होम मैदानावर सामाजिक पथनाट्य सादर करण्यात येणार असून तरुण भारतचे माजी संपादक आणि ज्येष्ठ पत्रकार अरविंद जोशी हे मुख्य वक्ते म्हणून उपस्थित राहणार आहेत. या महोत्सवानिमित्त जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या अध्यक्षतेखाली सतरा मान्यवरांची समिती गठीत करण्यात आली असून या समितीत समाजाच्या विविध क्षेत्रातील मान्यवरांचा समावेश आहे. या राष्ट्रीय कार्यक्रमात सर्व देशभक्त व्यक्ती, विद्यार्थी आणि विविध संस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन संयोजन समितीच्या वतीनं करण्यात आलंय. या पत्रकार परिषदेस संस्थेचे उपप्राचार्य एस एस झंझणे, कार्यालय अधीक्षक बालाजी माळी, प्रदीप दराडे, विशाल भांगे, वरिष्ठ गटनिदेशक सिद्धराम गोलेकर तसंच बी एस कोंडगुळी आदींची उपस्थिती होती.
कोणकोणते विद्यार्थी उपस्थित राहणार आहेत?
अ, नमस्कार, अ, मी दशरथ वडदिले. अ, मित्रांनो, अ, महाराष्ट्र शासन आणि त्याचबरोबर अ, कौशल्य विकास मंत्रालय यांच्या वतीनं अ, त्यांनी दिलेल्या आदेशानुसार अ, सोलापुरातील महात्मा बसवेश्वर व कित्तूर चन्नम्मा या शासकीय I T आयच्या वतीनं शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर रोजी सोलापूरच्या होम मैदानावर सकाळी साडेनऊ ते साडेदहा या वेळामध्ये वंदेमातरम गौरव महोत्सव अ, साजरा करण्यात येणार आहे. यासाठी सोलापूर शहरातील अनेक शाळांमधून जवळपास पाच हजार विद्यार्थी, शहरातील मान्यवर मंडळी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमामध्ये समाज प्रबोधन करणारं अ, पथनाट्य सादर होणार आहे. सोलापूरचे ज्येष्ठ पत्रकार तरुणाचे माजी संपादक माननीय अरविंदजी जोशी यांचं मुख्य भाषण होणार आहे. आणि कार्यक्रमाच्या शेवटी बरोबर दहा वाजून पंचवीस मिनिटांनी वंदे मातरमचं सामुदायिक गीत गायन होणार आहे. शासनाच्या वतीनं हा कार्यक्रम घेतलेला आहे. जवळपास महाराष्ट्रातील छत्तीस जिल्हे आणि सर्व तालुके मिळून सर्व शासकीय आणि खाजगी I T आयमध्ये एकाच वेळी वंदे मातरमचं गीत गायन करून एक राष्ट्रीय विक्रम करून त्याची गिनीज बुकामध्ये नोंद करायचं किमान कौशल्य विभाग आणि हे ठरवलेलं आहे आणि निर्धार केलेला आहे आणि खूप चांगल्या पद्धतीनं ह्या कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. तालुका पातळीवर तहसीलदार यांच्या अध्यक्षतेखाली आणि जिल्हा पातळीवर सोलापूरसारख्या ठिकाणी कलेक्टर यांच्या अध्यक्षतेखाली शहरातील मान्यवरांच्या समित्या गठीत करण्यात आलेल्या आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या I T आयचे सर्व गटनिदेशक, शिक्षक, सेवक मोठ्या संख्येने हे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. कार्यक्रमाची जय्यत तयारी झालेली आहे आणि सोलापूरच्या होम मैदानावर सात तारखेला राष्ट्रभक्तीचा जागर आम्ही करणार आहोत. आपण सगळेजण त्याचे साक्षीदार व्हावं, मोठ्या संख्येने उपस्थित व्हावं असं आवाहन आम्ही I T आयच्या वतीनं आणि आमचे मंत्री महोदय माननीय मंगल प्रभात लोढा यांच्या वतीनं करीत आहे. धन्यवाद.